नमस्कार, मी शुभांगी पंडित. स्वतेज न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
डोंगरकडा येथे रात्रीच्या पावसामुळे नदी नाले तुडुंब तर पुराचे पाणी घरात. डोंगरकडा येथे रात्रीच्या सततच्या पावसामुळे परिसरात नदी नाले ओढ्याला पूर आलाय. या पुरामुळे गावातल्या घरांमध्ये पाणी शिरल्याने फार मोठे नुकसान झाले. तर डोंगरकडा ते जवळा पांचाळ येथे नागरिकांचा येण्या जाण्या
आज सकाळपासून झालेल्या या पावसामुळे प्रत्येक प्रत्येक नागरिकांच्या घरापुढे आपल्याला पाणी दिसत आहे. फार मोठ्या प्रमाणामध्ये सकाळपासून झालेल्या पावसा पावसामुळे नागरिक त्रस्त झाले आहे. तर आपण जाणून घेऊयात नागरिकांची प्रतिक्रिया.
ते पाणी पहा म्हणा आमचे.
सर्वप्रथम आपलं नाव?
कैलास पंडित.
तर आज सकाळपासून या मुसळधार पावसामुळे आपल्या घरापुढे पाणी साचले, तर आप, आपल्याला काय वाटत आहे?
पाणी पाण्यामुळं कुठं जाय ना, काहीच नाही. त्याच्यामुळं आम्हाला काही सुधरणा काही नाही. आता कोणीकडे पळवते सुधरणा झाले. त्याच्यामुळं काहीतरी इलाज करा म्हणा सरपंचाला यायला त्याला.
डोंगरकडा परिसरामध्ये नागरिकांच्या घरामध्ये पाणी शिरलेलं आपण पाहू आपण पाहू शकता की घरामध्ये फार मोठं पाणी शिरल्याने इथं त्यांचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांच्या घराचं नुकसान झालेलं आहे.
आहे
लेकरं लहान लहान होतं नाही उभी उभी. उषा विठ्ठल मिरकुटे मिरकुटे.
सांगा.
आज सकाळपासून इथं मुसळधार पाण्यामुळे आपल्या घरामध्ये अख्खं पाणी घुसलेलं आहे. तर आपलं आपल्याला काय वाटत आहे, आपली प्रतिक्रिया काय आहे?
का तर का करता असं नुसतं हे आहे आमचं परेशानी आहे आमच्या मागं लई हे आहे. बाई मदत करा तुम्ही, मदत करा म्हणा आम्हाला. लेकरं बाळं लहान लहान तर उपाशी मरायला आमचं चक वाहून गेलं.
आमदार साहेबांना मदत करा.
पसार आमचं काय राहिलं नाही, चक गेला वाहून,
नाही, लावला होता फोन त्याला.
अरे ते आम्हाला सांगा.
काहीच राहिलं ना आमचं. आम्हाला द्या आता काही मदत करा. काय खावा आम्ही उपाशी मरायलो लेकरं आता लहान लहान. मग
ते सामान्याचा फोटो काढा तिकडे टाकला करणच नाही.
हां हां.
सगळं सामान वाहून गेलं आमचं, काय राहिलं नाही घरामध्ये. आम्हाला सुद्धा उभा राहायला जागा नाही.
आज सकाळी झालेल्या या मुसळधार पावसामुळे नागरिकांचं असं म्हणणे आहे की शासनाने काहीतरी यांना भरघोस मदत करावी.
प्रतिनिधी संजय पंडित, स्वतेज न्यूज मराठी, हिंगोली.